तो त्याला मारलं, तो खाली पडतो राहणे त्याला. कोणता धरला?
7-8 लोक जखमी झालेत. आज एक मैत झाली, आमच्या कुंभारवळण गावची एक मैत झाली, अंजना महादेव कामटे, आणि ह्याच्या दरम्यानच झालेली, त्या ह्याच्यात सहभागी होत्या, या आंदोलनामध्ये सहभागी होते. त्यांना मगाशी पोलीस महिलांनी, कॉन्स्टेबल त्यांनी धक्काबुक्की केली, त्या खाली पडल्या, नंतर त्यांना अटॅक आला. ह्याला कोण जबाबदार आहे सांगा ना? पोलीसच जबाबदार आहे ना. आम्ही शांततेत करतोय, आम्ही महिला कोणी काही बोलतोय का? आमचे पुरुष मंडळी आम्हाला प्रोटेक्ट करतात म्हणून लगेच त्यांना लाठीचार्ज करायचा का? यांनी कोणी सांगितलं? यांच्याकडे अधिकार आहेत म्हणून यांनी काही त्याचा गैरवापर करायचा
त्यांच्याकडून दगडफेक झाली, त्याच्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज केला.
असं अजिबात नाहीये. आता हे असंच करणार का? तर आम्हाला खंबीर पाठिंबा कोणाचा नाहीये म्हणून हे असंच बोलणार. त्यांच्याकडे अधिकार आहे, त्यांच्याकडे सगळे हे नियम आहेत म्हणून ते त्यांचे आमच्यावर लादणार का? नाही. आणि इथं एक खोटं बोलेल की सगळे जनता खोटं नाही बोलणार, या सगळ्या महिला खोटं नाही बोलणार ना. हे सगळे पुरावे, तुम्ही यांच्याशी बोला, यांनी पाहिलंय प्रत्यक्ष तिथं की कोणी सुरुवात केली होती. आम्ही फक्त शांततेत गाड्या पुढे बसून होतो, आम्हाला गाड्या जाऊ द्यायच्या नव्हत्या, कारण आम्हाला हा ड्रोन सर्वे जमीन मोजणीचा थांबवायचंच होतं. आम्ही गाड समोर बसलो, काही चुकलं का आमचं?
आणि आमची जमीन स्वतःची असून आम्हाला हाकलायचं चाललंय. ते म्हणले होते 5-7 वर्षापूर्वी तुम्हाला जमीन देऊ, नोकऱ्या देऊ, पुन्हा विमानतळात भागीदारी देऊ. आता काय म्हणतात, पैशात बोला, पैशात काय आहे पैशात?
काय करायचं पैशाला? अजिबात आम्हाला मान्य लोक आता मरायला.
2 दिवसापासून हे ड्रोन सर्वेचं जे भूत शेतकऱ्यांच्या डोक्यावरती सरकारने बसवलेलं आहे ते रद्द करावं ताबडतोब, कारण की यामुळे आज आमच्या गावामध्ये कुंभावळण आमच्या शेजारच्या गावामध्ये एक मयत झालेली आहे आणि अत्यंत अमानुष पद्धतीने मारहाण सरकारने, या शासनाने अत्यंत अमानुष पद्धतीची मारहाण लहान मुलांच्या वरती म्हणू नका, वयस्कर लोक म्हणू नका, सगळ्यांना मारहाण केलेली आहे. शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची चूक नसताना किंवा कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांची शिवीगाळ किंवा कुठल्याही प्रकारची वाणी नसताना ह्यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने शिवीगाळ सुद्धा या पोलिसांनी सरकारने या शेतकऱ्यांच्या वरती केलेले आहे आणि काही चूक नसताना शेतकऱ्यांच्या मुलांच्या वरती गुन्हे दाखल केलेले आहेत.
हा, आणि मग तुम्ही असं, तुम्ही ह्या शासना इतकं क्रूर क्रूर, मी स्पष्ट सांगतोय, भाजप सरकार क्रूर आहे, क्रूर.
सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले.
शेतकऱ्याच्या, कामगारांच्या, सगळ्याच्या जीवावर उठलेलं आहे. तर ह्या शेतकऱ्या आम्ही हाकलणारच याला, आता हाकलणारच. पण हा, तर आमदारांनी तेव्हा पाहिजे ना समजून, हा आमदारांनी तेव्हा सांगायला पाहिजे किंवा माझी विनंती आहे तुम्हाला.